रसिक प्रेक्षक हो, नमस्कार. मैत्र शब्दांचे च्या वासंतिक भागात तुमचं स्वागत आहे. काय असह्य उन्हाळा आहे असं सगळीकडे ऐकायला येत आहे. भरपूर तापमान तापलेलं आहे आणि उकाडा तर काय विचारूच नका. पण हा जो उन्हाळा आहे की नाही, हा जसा तापलेला असतो, त्रासदायक असतो, त्याची निसर्गाला पण कल्पना असते बरं का. म्हणून निसर्ग तो सुसह्य करण्यासाठी आपल्याला काहीतरी भेट घेऊन येत असतो. बघा ना, अनेक सुगंधी फुलं, मग ते प्राजक्त असू देत, मोगरा असू देत, ती या दिवसात हमखास बहरलेली असतात. गुलमोहराचा बहर तर बघा अगदी नेत्रसुखद असतो. आणि उन्हाळा सुसह्य करणारी आणखीन एक गोष्ट असते, सगळ्यांच्या आवडीचा फळांचा राजा आंबा. आणि खरं तर हापूस आंबा सगळ्यांच्या आवडीचा. अगं तू काहीतरी आंब्यावर लिहिलंयस का ग?
हो अगं, आमचा कोकणचा राजा नाही का रत्नागिरीचा.
अगं हो, तू रत्नागिरीची नाही का?
<laughs>
ऐकव ना.
ऐकवते. काही वर्षापूर्वी अ, आंब्यावर, विशेषतः आमच्या रत्नागिरीच्या आंब्याच्या ज्या आठवणी आहेत लहानपणापासूनच्या, त्यावर लिहिलेला हा लेख आहे. कोकणचा राजा झिम्मा खेळतो. साधारण गुढीपाडवा झाला की वेध लागतात आंब्याचे. पेपरमध्ये जाहिराती, बातम्या येऊ लागतात. पहिल्या पेटीचा फोटो व्यापाऱ्यासह डोळे फिरवणाऱ्या किमतीसकट छापून येतो आणि मग शहरभर चर्चा सुरू होते. गेली काही वर्ष मी पाहतीये, यंदा आंबा कमी हेच आपलं पालुपद. एक तर हवामान बिघडलंय, नाहीतर आंबाच बिघडलाय, फार भाव खायला लागलाय. पुण्यात अर्थात हे जरा जास्त असतं म्हणा. एक तर आंबा म्हणजे फक्त हापूसच, हं, आणि तोही आमच्या बागेतून थेट तुमच्या ताटातवाल्यांचा, पण मार्केट यार्डातून आणलेला. पण आमच्या लहानपणी रत्नागिरीला कसं यंदा आंबा कमी बिमी ही भानगडच नव्हती.
हं.
तेव्हा आंबा शहाणा होता.
<laughs>
<laughs> वेळेवर यायचा, भरपूर यायचा, श्रीमंत गरीब सगळ्यांना मिळायचा. थोडा लवकर उशिरा, दर्जात कमी अधिक, पण मिळायचा. तर पाडव्यापासून चैत्रगौरीची हळदी कुंकू सुरू व्हायची आणि गाठ पडायची आंब्याच्या बाळरूपाशी, कैरीशी. मस्त चमचमीत कैरीची डाळ आणि आंबट मधुर पन्ह.
आहा.
उन्हाळा पळूनच जायचा. तसाही ना तेव्हा तो फार त्रासदायक वाटायचाच नाही.
हम्म हम्म.
एक दोन पंख्यांवर निभायचा.
हो ना बाई.
आता बघावं तर रत्नागिरीत साधारण सगळ्यांकडे एसी. आता नाही तो झेपत. तर एकेकाकडे हळदी कुंकवाला जाऊन वेगवेगळ्या डाळींची आणि पन्ह्यांची चव मिळायची. कोणाकडचं काय चांगलं झालं होतं याची चर्चा करायला पण मजा यायची. तसंही डाळांबा, आमच्याकडे आंब्याच्या डाळीला म्हणजे कैरीच्या डाळीला डाळांबा म्हणतात बरं का.
ओ बर बर.
हं.
डाळांबा करायला हळदी कुंकूच लागे असं नाही बरं का. काहीही कारण त्याला पुरायचं. भाजी नावडीची म्हणून, तोंडी लावणं कमी पडलं म्हणून, भाजीच संपली म्हणून डाळांबा कधीही व्हायचा. कैऱ्यांचं थोडं थोडं ताजं लोणचं आम्ही तेव्हा घालायचो. दोन तीन कैऱ्यांचं लोणचं घालायचं, संपलं की परत ताजं. असं मेच्या शेवटी वर्षाचं साठवणीचं लोणचं घालीपर्यंत चालायचं.
हां.
बाकी मध्ये मध्ये कांदांबा, टक्कू, कांदा कैरीची चटणी हे चालूच असे. <laughs> हळूहळू मार्च संपता संपता आणि एप्रिल उजाडता उजाडता आणि मुख्य म्हणजे वार्षिक परीक्षा संपल्यावर आंब्याची ओढ लागायची. तोपर्यंत लक्ष नसायचं.
<chuckles>
मग मिळतील ते रायवळ आंबे थोडे थोडे आणायचे. रायवळच्या इतक्या जाती असायच्या ना, प्रत्येकाचं वेगळं रूप नि वेगळी चव. इतकी व्हरायटी असायची, खूप मजा यायची. मग यायचा हापूस दिमाखात. घरचा पहिला करंडा आला की सगळे त्याच्या दिमतीला. मधल्या खोलीत पेपरवर हारीनं सगळे आंबे लावून ठेवायचे, फळानुसार प्रतवारी करून. हा, माझ्या आजीला ना आंब्याची चांगली पारख होती.
बरं.
तिचे वडील आंब्याचे व्यापारी होते, त्यामुळे तिला ते फळ बघून कळत असे.
हं. हां, हां, हां.
फळ बघितल्यावर ती सांगे की हे किती आणे फळ आहे बरं का. म्हणजे चांगलं जून फळ ज्याला देठाजवळ खळगा असतो ना, ते तेरा चौदा आणे फळ उत्तम असं ती म्हणायची. ते वेळेत पिकतं आणि छान मधुर लागतं. पूर्ण सोळा आणे झालेलं फळ जे असतं ना, ते चांगलं नाही असं ती म्हणायची, कारण ते खराब निघतं, आत कोयीजवळ लासं निघतं.
बरं.
ही तिच्याकडूनच कळलेली माहिती. हापूसच्या हां हापूसच्या जोडीला पायरी आणि मालगीस हे कलमी आंबे पण आमच्याकडे होते.
आम्हालाही कळली आज. <chuckles>
पायरी सगळ्यांना माहिती असेल, पण मालगीस नावाची एक जात होती, तेही कलम होतं, पण खूप सुंदर मधुर आंबा असायचा तो.
बरं. अच्छा.
तर मग अडी घातली जायची बरं का.
हं.
वरून थोडा भाताचा पेंढा पसरायचा आणि वर्तमानपत्राचे कागद पसरले जायचे. आता खरी मजा सुरू व्हायची. अडी घातली पण आंबे पिकायला वेळ लागायचा. रोज येता जाता आम्ही पेपर पेंढा वर करून बघायचो, आंबा पिकलाय का. <laughs> धीर कुठला ना कोणाला. मग आजी आणि आई ओरडायच्या, सारखं वर करून करून बघू नका, ऊब जाईल अडीची, अजून वेळ आहे रंग पालटायला. मग हळूच दुपारी सगळे झोपले की आमची तपासणी सुरू व्हायची. कुठल्या फळाचा रंग बदलतोय, कुठलं आधी पिकणार. मालगीस तर चांगला लाल व्हायचा वरून, दिसायला पण सुंदर होता तो.
हं.
तोपर्यंत मग घरामागच्या कलमांचे आंबे तयार व्हायला लागायचे. घरमालक होते ना, ती कलमं दुसऱ्यांना करारावर द्यायचे. ती लोकं येऊन आंबा उतरवेपर्यंत कावळे आणि खारी यांना बरोबर पत्ता लागायचा.
मग त्यांची वरपिक्या आंब्यांची पार्टी झाडावर आणि त्यांच्याकडून पडलेल्या खारकुंड्या, म्हणजे झाडावरून पडलेले आंबे बरं का, पक्ष्यांनी टोच मारून टाकलेले, त्या खारकुंड्यांची झाडाखाली आमची पार्टी दुपारी रंगायची. <chuckles> ही एक गंमत होती हं.
हं.
म्हणजे घरात कितीही आंबे असले तरी झाडावरून पडलेला आंबा धावत जाऊन मिळवण्यात आणि तो खाण्यात वेगळीच मजा. वरपिका आंबा लागतोही फार छान. किंचित आंबट गोड पण मधुर. गाभुळलेल्या चिंचेला जशी पूर्ण पिकलेल्या चिंचेची सर नाही ना, अगदी तसं. आम्ही मुलं तर घरातले पिकलेले आंबे घेऊन झाडावर बसून जाऊन खात असू. गप्पा मारता मारता एखाद्याच्या हातातून तो मग खाली मातीत पडायचा. मग तो उचलायचा आणि पाण्याने भरलेल्या दोणीत बुडवायचा, माती साफ करायची आणि परत झाडावर जाऊन बसायचं चोखायला.
काय ते आंबा प्रेम.
<laughs> म्हणजे आता बघ ना, तेव्हा कोणालाच आणि काही वाटत नसे.
<laughs>
आता खाली पडलेलं काहीही हां, धुवून का होईना मी माझ्या मुलीला खायला देईन याची सुतराम शक्यता नाही.
हायजीन.
हां, पण तेव्हा आम्हाला काही झालं नाही आणि आम्ही सगळेच जण असं करत होतो ना, आमच्या आया आम्हाला ओरडल्या. मजा होती. आंबा खाऊन मग कोयीची पार हाडं दिसेपर्यंत आम्ही चोखत बसायचो. आजी शेवटी म्हणायची, बास आता मुंग्यांना राहू दे थोडं. <chuckles> इकडे आंबे पिकायला लागल्याची वर्दी खुद्द आंबेच देत असत. घरभर घमघमाट सुटे. अढी घातलेल्या खोलीत तर त्या वासाचं इतकं अजीर्ण होईल एवढा वास सुटलेला असे. आहा, अजून माझ्या नाकात तो वास भरून राहिलाय. हे आमच्या रत्नागिरी हापूसचं वैशिष्ट्य बरं का. दिसायला देवगड हापूसपेक्षा जरा कदाचित डावा, पण वास आणि स्वाद निव्वळ अप्रतिम. फळ हातात घेतलं की नाकाजवळ न्यावंसं वाटणार आणि नाकाजवळ नेलं की तोंडात घालावंसं वाटणार. जगात या आंब्याला तोड नाही. ही सारी किमया रत्नागिरीच्या हवेची.
जगात भारी रत्नागिरी.
<laughs> क्या बात है!
<laughs>
समुद्राच्या खाऱ्या हवेपासून असलेलं अंतर आणि उन्हाचं प्रमाण याचं गुणोत्तर, त्याचा हा परिणाम असावा असं सगळे म्हणतात हं. म्हणून तो स्वाद येतो त्या रत्नागिरी हापूसला.
माती असते ना ग प्रत्येक जागेची.
हां. आणि अ, आर्द्रता हवेतली, तर ती समुद्रापासूनच्या अंतरामुळे मग ते ऊन, ती आर्द्रता हे कॉम्बिनेशन सगळं जमून आल्यामुळे तो स्वाद त्याच्यामध्ये यायचा.
हो, होय, होय. खरंय.
आम्हा रत्नागिरीकरांना म्हणूनच कोकण पट्ट्यातला जो घाट पायथ्याचा भाग आहे ना, तिथला आंबा फारसा आवडत नाही. कारण ही मजा, हा स्वाद त्या आंब्याला नाही. समुद्र असूनही गुहागर बाजूच्या आंब्याला पण ही मजा नाही, असं आम्हा रत्नागिरीकरांचं मत आहे. ही काहीतरी खास रत्नागिरीच्या किनाऱ्यालगतच्या विशिष्ट पट्ट्याची देण आहे. त्या कुणा अल्फान्सो साहेबाला सापडलेली. <chuckles> तर एकदा ही आढी पिकायला सुरुवात झाली की नवनवीन तोडीची त्यात भर पडत असे. आणि मग आमचं आंबा एके आंबा, आंबा दुणे आंबा सुरू होई ते पार आंबा दाहे आंबापर्यंत चालूच राही. हापूस, पायरी, वेगवेगळे रायवळ, मालगीज, भोपळी आंबा, मिळेल तो आंबा खाणे. न्याहारीला आंबा, जेवणात पोळीबरोबर आंबा, दुपारी आंबा, संध्याकाळी आंबा, परत रात्री जेवणात आंबा. <laughs> भाजी आमटीला जरा सुट्टीच असे या काळात. याच्या जोडीला म्हणजे आंब्याच्या जोडीला बरं फणस, काजू, करवंद, जांभळं, तोरणं असा रानमेवाही चालू असे हा एकीकडे. त्यावर येता जाता पाणी ढोसणं तेही चालू असे. पण ती हवाच तशी होती की काय माहीत नाही अनुकूल, कारण कधी आजारी पडल्याचं आठवत नाही हे सगळं करून सुद्धा.
आणि अगं तेव्हा इतके व्यायाम होते, ब- बैठे खेळ आजच्यासारखे नव्हतेच. सारखी पळापळ, भरपूर अ, ते श्रम व्हायचे, ते पचून जायचं.
बघ ना, आगरभर उंडारणे, जेवायपुरतं घरी येऊन परत उंडारायला जाणे. त्यामुळे मग तू म्हणतेस तसं शारीरिक हालचालही तेवढी होती. सगळ्यांचा हाच दिनक्रम असे. सुट्टीतला आंबा कपड्यांवर आणि अंगावरही मग चांगलाच चढे. मे महिन्याची सुट्टी संपता संपता कपड्यांवर सगळीकडे पिवळे डाग पडलेले असत आणि गाल छान गुबगुबीत वर आलेले असत. पण आंबा संपला की जेवण जात नसे. घास ताटातच घोळत राही. येणाऱ्या पावसाळ्यात जरा जिभेचे लाड पुरवता यावेत म्हणून मग आंब्या फणसाची साटं, आटवलेला रस, उन्हात वाळवलेला रसाचा गोळा, फ्रीज आल्यावर घरच्या घरी कॅनिंगचे प्रयोग करून भरून ठेवलेल्या रसाच्या बाटल्या, अशी सारी जय्यत तयारी माझी आजी करून ठेवत असे. मे महिना संपता संपता पूर्वमोसमी पावसाच्या सरी येत आणि मान्सूनची वर्दी मिळे. एकदा ही वर्दी आली की आंब्याचे दिवस संपत आणि त्यातली मजाही कमी होई. मग वेध लागत ते शाळेच्या पहिल्या दिवसाचे आणि पहिल्या पावसाचे, नव्या कोऱ्या पुस्तकांचे, त्यांच्या वासाचे. आंबा पुराण मग पुढच्या वर्षीपर्यंत तात्पुरतं संपे. असा हा आमच्या कोकणचा राजा. मंगळागौरीच्या गाण्यासारखा माझ्या मनात आपल्या घमघमाटानं आणि गळत्या मधुर रसानं कधीचा झिम्मा खेळतोय. कोकणचा राजा झिम्मा खेळतो.
मस्त ग सुप्रिया, मज्जा आली ऐकून. आणि आम्हाला पण काही नवीन गोष्टी कळल्या ना.
आंब्याबद्दलच्या ना ह्या बारीक बारीक माहिती सगळ्यांना नसतात.
खरंय, नवीन माहिती, नवीन शब्द.
हं.
अ, तुम्हाला पण हा न- नक- आजचा भाग नक्की आवडला असेल. मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.